सापडत नाही.
निमित्तानं
आणि सापडल्यानंतर महाराष्ट्रात पुण्यात असताना सुद्धा पोलीस काय झोपले होते का, हा मोठा प्रश्नचिन्ह सर्वसामान्य माणसासमोर निर्माण झालेला.
उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं दैवत, आपल्या सर्वांचं अभयस्थान आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील,
आणि आरोपी कसा काय सीबीआयच्या सीआयडीच्या ऑफिसला जातो, त्यानंतर 20-25 दिवसानंतर दुसरे सापडतायत.
या जिल्ह्याचे खासदार, या जिल्ह्यातील आमचे शेजारचे विधानसभेतील आमचे सहकारी संदीप भैया, इथले राजेश विटेकरजी, सॉरी जरा चुकला, आदरणीय आमदार वामन पाटीलजी, मेटेताई आणि सर्व माजी आमदार मेघे साहेब येत आहेत, सर्वच आहे.
म्हणून एक शंकेचा पाच सगळ्याच्या मनामध्ये चुकचुकती आहे. खऱ्या अर्थानं प्रशासन मॅनेज झालंय का? खऱ्या अर्थानं आमच्या माणसाला न्याय मिळणार आहे का? म्हणून शासनाला झुकावं लागेल. सर्वसामान्य माणूस आज जनता संपूर्ण रस्त्यावर उतरलेली आहे. सर्व जाती धर्माचे लोक आज संपूर्ण महाराष्ट्राचे हळहळ व्यक्त करत आहेत. आमची मागणी एवढीच आहे शासनाला की शासनानं आता तरी जागं व्हावं आणि जशा प्रकारची क्रूर हत्या या निमित्तानं अण्णाची झालेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जशा घटना घडत आहेत याला रोखण्यासाठी कुठंतरी प्रशासन फेल झाले, निश्चित आज आपण सगळ्याला माहीत झालेलं आहे.
मी सर्वांचं आणि अण्णासाहेबांचे चिरंजीव ज्यांचं या ठिकाणी भाषण झालं ते नरेंद्र पाटील साहेब इथे आहेत आणि हे जे आयोजक केलेले त्या आयोजकांचं सर्वांचं मनापासून सुरुवातीला आभार मानतो. parbhani नगरीचे माजी महापौर सुद्धा या ठिकाणी आहेत.
म्हणून परत एकदा शासनाला विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण रस्त्यावर आलेलो आहेत की केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालली पाहिजे आणि सीमित वेळेमध्ये टाइम बॉन्डमध्ये आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि जे काय आरोपी असतील त्यांना 100% फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
तर काय आहे, जगात जर्मनी, देशात parbhani, असं या परभणीचं नाव. बनी तो बनी.
अशा प्रकारची मागणी आज आम्ही इथे घेऊन एक मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मी या परभणीचा 18 महिने पालकमंत्री राहिलेलो आहे, त्याच्यामुळं parbhani किती रगेल आहे,
संपूर्ण महाराष्ट्रातून जनता आज इथं आलेली आहे. माझी फक्त शासनाला एवढी विनंती आहे की शासनानं आता जर जागं नाही झालं तर निश्चित आम्हाला सुद्धा शस्त्र हातात घ्यावं लागतील, हे सुद्धा विसरता कामा नये.
परभणीची रग मला चांगली माहिती आहे, हे खरंच रगेल आहे.
आमच्या संयमाची परीक्षा कोणी घेऊ नये एवढंच या निमित्तानं सांगतो.
आणि मनापासून
परत एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की निश्चितच ही लढाई अशीच चालू राहील जोपर्यंत आरोपीला फाशीची शिक्षा होत नाही.
या ठिकाणी विजय वरपुडकर साहेब सुद्धा आलेले आहेत. माझ्या कोणाचं नाव चुकलं तर या ठिकाणी क्षमा करा.
मग ते कोण मंत्री, कोण राजकीय नेते असतील, कोण पुढारी असतील,
पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ती मान्य केलेली आहे.
यांना जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच प्रकारचं चालू राहील.
काय पोलीस
एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
यानंतर पाथरी मतदारसंघाचे आमदार माननीय राजेशदादा विटेकर यांना विनंती करतो की थोडक्यामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
माझ्या वडिलांची जी हत्या झाली ती आज मंचावरील सर्व लोकांनी सांगितली ज्या प्रकारे त्यांची हत्या झाली आणि ती तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाविरुद्ध न्याय मागण्यासाठी आज तुम्ही सर्व इथे आलात.
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख
माझ्या वडिलांनी जे सर्वांना एकत्र धरून समाजसेवा केली, त्यामुळे तुम्ही आज एकत्र होऊन आमच्या पाठीमागे आहात आणि तुम्ही सदैव आमच्या पाठीमागे राहा.
यांना न्याय मिळाला पाहिजे या उद्देशाने आज होत असलेल्या या सर्व धर्मीय सर्व पक्षीय मूक मोर्चासाठी उपस्थित या महाराष्ट्रातून आलेले आमचे सर्व सन्माननीय मान्यवर
माझ्या चाचाच्या पाठीवर सदैव माझ्या वडिलांचा हात होता. आज तो हात हिरावून घेतलाय, तर आज लाखो हात त्याच्या पाठीवर आहेत. आणि माझ्यावर, माझ्या भावावर जो त्यांचा सपासणीचा हात होता तो आज नाहीये, पण तुमचे लाखो हात आमच्या पाठीवर आहेत.
संतोष अण्णा यांचे सर्व कुटुंबीय आणि सर्व जाती धर्मातील सर्व माझे सर्व पक्षातील माझे सर्व कार्यकर्ते बंधू भगिनींनो, सर्वप्रथम या ठिकाणी संतोष अण्णा यांना या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
असे सदैव राहू द्या. आणि आज त्यांचा जो हसरा चेहरा मी आज या तुमच्या सगळ्यांमध्ये बघते, या लाखोमध्ये मी आज त्यांना हुडकते, पण ते मला कधीच नाही दिसू शकतात.
निश्चितच आपण सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व विधानसभेच्या सदस्यांनी,
आणि मी मंचावरील वडीलधाऱ्यांना सर्वांना एकच विनंती करते की तुम्ही पण आमच्या पाठीमागे राहा. फक्त न्याय मिळून तर नाही तर आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्ही आमच्या सोबत राहा.
त्या आमदारांनी त्या ठिकाणी एकमुखी मागणी घातलेली.
आणि तुम्ही इथे सर्वजण आलात, शब्दच नाहीये बोलायला.
आदरणीय सुरेश अण्णांनी त्या ठिकाणी जे काही इतिवृत्त आपल्या सर्वांच्या समोर मांडलेलं आहे.
तुम्ही आज आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करते.
सभागृहातल्या मुख्यमंत्र्यापासून ते सर्व आमदार जे काही उपस्थित
धन्यवाद.
ताई, नक्की समाज हा पूर्ण तुमच्या कुटुंबाच्या पूर्णपणे parbhani जिल्हा पाठीमागे आहे. यानंतर मी संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांना विनंती करतो की त्यांनी समोर येऊन या मोर्चाला संबोधित करावं.
यानंतर श्रद्धांजलीचा कार्यक्रम होणार आहे आणि राष्ट्रगीतानं आपला कार्यक्रम संपणार आहे.
छत्रपती शिवराय वंदन करून स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना विनम्र अभिवादन करतो आणि व्यासपीठावरील सर्व बांधव, आज आपल्या parbhani जिल्ह्याच्या वतीनं संतोष भैया देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून मोर्चा आयोजित करण्यात आला. देशमुख भैयाचे कुटुंबीय सुद्धा इथं उपस्थित आहेत. आता सगळे खूप बोललेत, मी जास्त बोलत नाही, पण एक मात्र सांगतो, एक मात्र नक्की सांगणार की संतोष भैयाला ज्यावेळेस ते काल पोलीस स्टेशनला गेले त्यांना बोलण्यात आलं, धमकी देण्यात आलं, बरोबर आहे ना? कालच ना, परवा. मी आतापर्यंत नाव घेऊन कधी बोललो नाही, कारण माझा स्वभाव आहे, मला काहीतरी कुणकुण लागल्याशिवाय मी कोणाच्या वाटा जात नाही. पण यापुढं आमचे संतोष भैया तर आता गेलेतच, पण यापुढं जर त्यांचे कुटुंबीय आणि धनंजय भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला जर धक्का लागला तर धनंजय मुंडेला रस्त्याने सुद्धा फिरून देणार नाही. आमचा एक भाऊ गेला, तो आता आम्ही सहन केला. या मुंड्याचं फिंड्याचं आम्ही तोंडावर नाव सुद्धा घेतलं नाही, हरामखोर अवलादीचं. पण जर देशमुख कुटुंबियांना जर यापुढे त्रास झाला तर एकाला सुद्धा रस्त्यानं फिरू देणार नाही. आणि परभणीकरांच्या सगळ्या बांधवांना आज सांगतो, इथून पुढच्या काळात जर त्रास झाला परळी असो कोणा बीड जिल्हा असो, इथल्या आपल्या समाजाला जर त्रास झाला तर parbhani आणि पलीकडून धाराशिव यांना घरात घुसघुस आणायचं. जर इथून पुढे यांनी लोकांना आता त्रास दिला तर parbhani जिल्हा आणि पलीकडून धाराशिव एकदा यांना बघायचंच. माझा हे बघा, मी असलं कधी बोलत नाही, पण व्यासपीठावर एवढे जमलेत सगळ्या पक्षाचे नेते, आमदार, खासदार. ज्या वेळेस अस्मितेचा विषय येतो जर माणसाच्या मुर्देच पडायला लागले तर हे सहन होत नाही. आम्हाला माज नाहीये, आम्हाला मस्ती पण नाही. जर तुम्ही आमचे लेकरं उघड्यावरती पाडायला लागला, आज काय दशा आहे कुटुंबाची, कसं जगायचं त्या पोरीनं आणि त्या पोरानं? तुम्ही जर आमचे लोक मारून जर तुम्ही तुमचे आरोपी घरात लपून ठेवता, यांना पुण्यात नेमका सांभाळा कुणी? सगळे आरोपी पुण्यातच नेमके कसे सापडायला लागले? सगळ्याची सगळे आरोपी हे पुण्यातूनच सापडतात. याचा अर्थ तुमच्या सरकारमधले मंत्रीचे आरोपींना सांभाळायला लागले, या खंडणीमधल्या आरोपींना आणि हत्येतील आरोपींना, या दोघांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना सांभाळणाऱ्या सगळ्यांना सह आरोपी केला पाहिजे. हे फाशी तर होणारच आहे. फाशी जर नाही झाली ना, मग आता कोणतरी म्हणले, मला वाटतं खासदार का कोण म्हणले की चार्जशीट कच्च होईल. सरकारचं ऐकून आणि तिथल्या मंत्र्याचं ऐकून जर का चार्जशीट कच्चं झालं आणि त्याच्यातला एक बी आरोपी जर बाहेर आला की मंत्री गोट्याने हल्लाच. आता तुम्हाला हीच भाषा कळते. आता आमचा नाविलाज आहे. आम्ही करतो तो जातीवाद म्हणताय. संतोष भाया देशमुखांना जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता. ही तुमची कोणती भाषा आहे? हे नवीन षडयंत्र सुरू झालंय. आपण जर संतोष भायाकडून बोललो, आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले. हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणलंय. आम्ही संतोष भैयाकडून बोललो की आम्ही जातीवादी, आणि तुम्ही आरोपीला सांभाळतात ते काय? तुम्ही आरोपीला गाड्या घेऊन पळतात ते काय? आणि संतोष भैयाला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाहीये का? आपण असल्या अंदाजे नाव नाही घेत. उलसिक सापडला की डायरेक्ट नाव, आणि त्यांनी मध्ये नाही टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत. हा, फिरून देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण.
यांना सुट्टीच नाही आता. तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची? त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय, त्या डोळ्यात पाणी. तपासात जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागलेत, म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस मोटरसायकलवर हिंडताय. आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन भेटताय साडूला घेऊन. तुम्ही त्याला धमक्या देता. देशमुख कुटुंब एकटं नाही, या राज्यातला सगळा मराठा देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळ पडली तर दांडे घेऊन ये. तुम्ही हक्काचं काम नाही, ते तुमचा एकट्याचा भाऊ नाहीये, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे. ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोरच्या सगळे मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार. ही शब्द आहे आमचा तुम्हाला. आम्ही फक्त कायद्याला मानतो. कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहेत. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, त्या शब्दावर एक मराठी शांत आहे. सगळ्याला फासावर लटकवतील, एकही सुटणार नाही, सगळे आरोपी पकडले जातील, ही शब्द आहे त्यांच्या कुटुंबाला. जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो. आपल्यापाशी कोणाची गय केली जात नाही. आपण जन्मालापासून मरेपर्यंत फक्त आणि फक्त मराठ्यांचाच राहणार. ज्यावेळेस या मराठ्यावर संकट येईल त्यावेळेस मी फक्त मराठ्यांच्याच बाजूने असणार. मराठ्यांनी काळजी करायची गरज नाही. फक्त मराठे तुटून एकत्र येत जा. ऊन वारा पाऊस बघायचं नाही, एक जीवाने सगळ्यांनी उभं राहत जायचं. काम हातातले फेकून मराठ्यांची एकजूट कायम दाखवायची. जरी राजकीय नाव असलं तरी पण राजकीय नाव बघितलं की काय काय बाहेर निघत नाही. हे चुकले यांना बी सोडायचं. पण ज्यावेळेस जातीवर संकट येईल त्यावेळेस इथून पुढं घराघरातल्या मराठ्यांनी माता मावल्याचं बाहेर पडत जा. माझे मुलगा म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जातीवरचं संकट परतून लावायला एकजूट दाखवावी लागती. संतोष भैया देशमुखांना न्याय देण्याचा विडा या समाजानं उचललाय. न्याय दिल्याशिवाय या राज्यातल्या मराठ्यांनी मागे सरकायचं नाही. उद्या 5 तारखेला पुण्यात मोर्चा आहे.
पुण्यातल्या आणि त्या जिल्ह्यातल्या बांधवांना आव्हान आहे, संतोष भैयाच्या लेकीनं आपल्याला हाक दिली, सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी व्हा. रविवारचा दिवस आहे, एक दिवस शहरातले आणि जिल्ह्यातले नाही फिरायला गेले तरी चालेल, आपल्या लेकीच्या हाकेसाठी. नंतर कधी फिरायला काही जणांना जायचं असलं तर जा, पण पुण्याच्या मोर्चात सगळ्यांनी सहभागी व्हा. तिथं सुद्धा सगळे राजकीयचे, राजकीयमुळे काही काही कंतायत. कधीतरी आपणही मोठं मन करा, असू द्या कुणी पण, मागणी काय हे बघायचं आणि सगळ्यांनीच बाहेर पडायचं. ज्यावेळेस सुरुवात करायचा त्यावेळेस करायचा असतो, पण ज्यावेळेस आपल्या काळजाला बाणा लागले ना त्यावेळेस पक्ष, सामाजिक संघटना, ग्रुप सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी एकजूट येत जा, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. आपण सगळ्यांनी या देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभा राहा. वेळ आली तर पुन्हा एकदा बीडसह जिल्ह्या जिल्ह्यात पुन्हा परभणीसह डबल मोर्चे घेऊ, पण देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत एकानेही मागं आणि या पकडलेल्या सगळ्या आरोपींना मुख्यमंत्री साहेबांना parbhani जिल्ह्यातून आमची विनंती आहे, मोक्यातले आरोपी आणि हत्येतले आरोपी हे दोन्ही पण एकच आहे. खंडणीमुळेच हत्या झाली, सगळ्यांवरती 302 दाखल करून याच्यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे. ज्यांनी आरोपीला सांभाळले, जे आरोपीला पुण्यात घेऊन गाडीमध्ये गेले, हे सगळेचे सगळे लोक यांचा सगळ्यांना सह आरोपी करा, ही मुख्यमंत्र्यांना विनंती. आणि आपण दिलेला शब्द पाळाल ही आम्हाला आशा आहे. ज्या दिवशी मराठ्यांना वाटेल मुख्यमंत्री त्यांच्या त्या मंत्र्याला आणि त्यांच्या आमदारांना आणि आरोपी घालून साथ द्यायला लागले, त्या दिवशी सरकारचा आणि मराठ्यांचा समोर सामना होणार आहे, हेही मुख्यमंत्र्याला जाहीर सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
यानंतर सगळ्यांनी बसायचंय. श्रद्धांजली.